Raj Thackeray Lok Sabha निवडणुकांसाठी कामाला लागलेले आहेत. 5 मार्च पासून राज ठाकरे मुंबईच्या मतदारसंघांमध्ये मॅरेथॉन दौरा करणार आहेत. तर 8 मार्चला राज ठाकरे नाशिकच्या दौऱ्यावर आहेत. 8 मार्चला ते काळाराम मंदिरामध्ये दर्शन घेतील. 9 मार्चला मनसेचा वर्धापन दिन नाशिकमध्येच साजरा होणार आहे.
9 तारखेला आमच्या जो काही मेळावा आहे तो झाल्यानंतर त्याच्यावरती आमची चर्चा होईल. आता संपूर्ण मुंबईसहित महाराष्ट्रामध्ये बरेचसे मतदारसंघ जे आम्ही काढलो त्याची आता आढावा बैठका आमच्या चालू आहेत आणि त्या आढावा बैठकीतून नेमक्या कुठल्या सीट आपल्याला कॉन्सन्ट्रेट करायचे आहेत, एकाग्र करायचे आहेत, त्याच्यावर आम्ही पूर्णपणे लक्ष देऊन आहोत.
तर राज ठाकरेंच्या मतदारसंघातल्या दौऱ्यावर एक नजर टाकूयात. कशा पद्धतीने हा दौरा असणार आहे ते आपण बघतोय. ग्राफिक्सच्या माध्यमातून राज ठाकरेंचं मिशन मुंबई सुरू होणार आहे. 5 मार्चला ते उत्तर मुंबई लोकसभेचा दौरा करतील. 6 मार्चला उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतील. 11 मार्चला दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघाचा ते आढावा घेणार आहेत. 12 मार्चला दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावर ते असतील. 13 मार्चला उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघात जाऊन ते आढावा घेणार आहेत आणि 14 मार्चला उत्तर पूर्व मुंबई लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतील.